गायीच्या मागे धावत असताना भुईसपाट असलेल्या विहिरीत तोल जाऊन युवा गुराख्याचा मृत्यू झाल्याची हृदयद्रावक घटना नांदगाव खंडेश्वर तालुक्यातील टिमटाळा येथे घडली. सविस्तर वृत्त असे की नांदगाव खंडेश्वर तालुक्यातील टिमटाळा येथील मनोज हेमने वय सत्तावीस वर्ष हा युवा गुराखी आपल्या काही सहकाऱ्यांसोबत गावातील गुरेढोरे चराईची कामे करीत होता. हनुमान जयंतीच्या दिवशी नेहमीप्रमाणे गुरेढोरे चारून सायंकाळच्या सुमारास घराकडे येत असताना पळालेल्या गायीला आणण्यासाठी मनोज गायीमागे गेला. मात्र बराच वेळ झाल्यानंतरही मनोज घराकडे गायीला घेऊन वापस न आल्याने सहकाऱ्यांनी त्याच्या वडिलांसोबत गावातील युवकांना घेऊन शोध मोहीम राबविली. आसपासचा परिसर बराच वेळ शोधल्यानंतर रात्री साडेनऊ दहाच्या सुमारास गावापासून चारशे पाचशे मीटर अंतरावर असलेल्या एका भुईसपाट विहिरीमध्ये मनोज वापरत असलेली काडी, पाण्याची बॉटल व थैली काही युवकांना पाण्यावर तरंगताना दिसली. त्या आधारे मनोज विहिरीत पडला की काय या शंकेने विहिरीत गाळ फिरवून बघितले असता मनोजचं प्रेतच गाळाला अडकून पाण्यावर तरंगत होते. घटनेची माहिती लोणी पोलिसांना देण्यात आली. मात्र तोपर्यंत भुईसपाट असलेल्या विहिरीत अचानक पडल्याने मनोजचा मृत्यू झाल्याची बातमी वाऱ्यासारखी गावात पसरली. इकडे आपल्या एकुलत्या एक कमावत्या मुलाचे निधन झाल्याची माहिती मनोजच्या आई वडिलांना मिळताच त्यांनी आर्त टाहो फोडला. गावातील ग्रामस्थांना या हृदयद्रावक घटनेने अश्रू अनावर झाले. बऱ्याच वेळानंतर लोणी पोलिसांनी विहिरीतून प्रेत बाहेर काढून पंचनामा केला व प्रेत शवविच्छेदनासाठी अमरावतीला पाठविण्यात आले. मनोज हेमने यांच्या घरची आर्थिक परिस्थिती अत्यंत हलाखीची असून मनोज हा बेबीताई व प्रकाश हेमने यांचा एकुलता एक मुलगा होता. दोन्ही बहिणींचे लग्न झालेले. आईच्या डोळ्याची शस्त्रक्रिया करायची असल्यामुळे गुरेढोरे चराई करून मिळकतीच्या भरवशावर मनोज आपल्या परिवाराचा उदरनिर्वाह चालवीत असे. मात्र हेमने परिवारावर काळाने जो आघात केला त्यामुळे ते आणखीनच खचून गेले. दुसरीकडे ज्या विहिरीत पडून मनोजचा मृत्यू झाला त्या विहिरीची उंची जमिनीच्या वर दोन फूट जरी वर असती तर मनोजचे प्राण वाचले असल्याची परिसरात जोरदार चर्चा होत असून अशा भुईसपाट असलेल्या विहिरीची उंची दोन फुटापर्यंत वाढविण्यात यावी तसेच मृतक परिवाराला आर्थिक मदतीचा हात द्यावा अशी मागणी गावकऱ्यांच्या वतीने करण्यात येत आहे.
हीच ती विहीर आहे ज्यामध्ये मनोज प्रकाश हेमने नावाचा युवा हा एक विहिरीत पडून मृत्युमुखी पडलेला आहे. तेव्हा या विहिरीची कमसे कम दोन फूट जर उंची असती तर ही घटना घडली नसती. ही विहीर खचलेली आहे. एका बाजूने ठीक आहे की एक एक दीड फूट या शेतापासून उंची आहे, परंतु खचलेल्या अवस्थेत जी क ज्यामध्ये खचलेली आहे तर ते विहीर जर पूर्णपणे दोन फूट असते तर ही घटना घडली नसते. हे जे कुटुंब आहे मनोज प्रकाश हेमने या व्यक्तीचं जे पूर्ण म्हणजे कुटुंब जे आहे ते फार गरीब अवस्थेत आहे आणि या मु या व्यक्तीवरच घरचा भार पूर्णपणे होता. त्यामुळे या शासनाने जास्तीत जास्त मदत करावी असे मी शासनाला विनंती करतो आणि असा जी आरसुद्धा त्यांनी काढायला पाहिजे की जेणेकरून जे खचलेल्या विहिरी आहेत त्या विहिरी पूर्णपणे दोन फूटपर्यंत असायला पाहिजे. त्यासाठी शासनाने जेवढे काही होई होत असेल, जेवढे शेतकऱ्यांना शेतकऱ्यांच्या विहिरी खचलेल्या असतील त्या सर्व दोन फुटापर्यंत बांधाव्या असा जी जी आर काढून त्यांना शासनाने सुद्धा त्या शेतकऱ्यांना मदत करावी. आणि ही जी घटना घडली ह्या व्यक्तीची जे म्हणजे समजा आहे ही फार नाजूक परिस परिस्थिती आहे. कुटुंब गरीब अवस्थेत असलं आहे आणि गरीब अवस्थेत असून याच्यावर पूर्ण जबाबदारी होती आणि ही जबाबदारी आता पार पाडण्याकरता त्यांच्याजवळ आर्थिक सहाय्य आर्थिक कोणतीही मिळकत नाही, तेव्हा शासनाने जास्तीत जास्त आर्थिक मदत करावी अशी मी शासनाला विनंती करतो.
श्रीपाल सहारे, विदर्भ न्यूज, टिमटाळा.